शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकामधील केना, गाजर गवत, दुधी यांसारख्या गवतांवर नियंत्रण मिळवायचं आहे का? कारण आपण भरपूर सारी सोयाबीन पिकाला तणनाशकांची फवारणी करत असतो, पण ह्या केन्यावर नियंत्रण मिळत नाही, त्याचबरोबर ह्या दुधीवर नियंत्रण मिळत नाही आणि विशेष म्हणजे हे जे काय गाजर गवत आहे काँग्रेस, तर याच्यावर नियंत्रण मिळत नाही. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय जबरदस्त महत्वाची काही तणनाशक आणलेली आहे, ज्यांचा तुम्ही वापर केल्यास 100% तुमचा गाजर गवतावर, केन्यावर आणि दुधीवर, लाल पानाचं गवत आणि लांब पानाचं गवत यावर 100% नियंत्रण मिळणार आहे. तर आपल्याला सोयाबीनला तणनाशक फवारणी करते वेळी आता मी तुम्हाला जी काय तणनाशक सांगतोय तर लक्षपूर्वक ऐका, तरच तुम्हाला याचा रिझल्ट येणार आहे. विशेष म्हणजे नॉर्मल वापसा कंडिशन सोयाबीन पिकामध्ये असणं गरजेचं आहे. सोयाबीन पीक आपलं मिनिमम 15 ते 21 दिवसांच्या दरम्यान आपल्याला असणं गरजेचं आहे आणि ह्या पानं आहेत, ही जी काही गवतं आहेत ही 2 ते 3 पानांवर असणं गरजेचं आहे. आता तणनाशक घेते वेळी आपल्याला काय करायचंय, आयरिस हे तणनाशक ऐकून असाल हे घ्यायचं, यामध्ये टार्गा सुपर घ्यायचे. आयरिसचं प्रमाण सांगतो, प्रति एकरी 400 ml, तर यामध्ये टार्गा सुपर प्रति एकरसाठी 300 ते 400 ml याप्रमाणे घ्यायचंय आणि याची फवारणी करायची. मग प्रति पंपाचं प्रमाण सांगायचं झालं 40 मिली आयरिस, टार्गा सुपर 30 ते 40 मिली याप्रमाणे घ्यायचे आणि ही फवारणी करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो अजूनही एक महत्वाचं तणनाशक तुम्हाला सांगतो, तर हे तणनाशक म्हणजे जे आदामाचं शक्यत आहे तर हे घेऊ शकतो आणि यामध्ये आदामाचंच एजिल आहे. आता शक्यतचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर 800 ml प्रति एकरीसाठी, तर तुम्ही प्रतिपंपासाठी 80 मिली घेऊ शकताय. तर एजिलचं प्रमाण सांगायचं झालं तर 250 ml प्रति एकरी, तर यामध्ये प्रतिपंपाचं प्रमाण 25 ml याप्रमाणे आहे. यामुळे देखील तुमच्या सोयाबीन पिकातील जे काही गाजर गवत आहे, केना असेल, त्याचबरोबर दुधी असेल, लांब पानाचं गवत याचा नायनाट होणार. आता तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर अजून एक महत्वाचं तुम्हाला तणनाशक सांगतो. तर हे तणनाशक म्हणजे आपण प्लेन फ्युझिफ्लेक्स याची फवारणी करू शकतो प्रति एकरासाठी 400 ml याप्रमाणे. आता शेतकरी मित्रांनो अजून एक महत्वाचं एक तणनाशक सांगायचं झालं, जे कॉम्बिनेशन सांगायचं झालं तर ते म्हणजे जे ओडिसी आहे, ओडिसीचं प्रमाण 40 ग्रॅम प्रति एकरी, तर यामध्ये आपल्याला धानुकाचं क्युरिन घ्यायचे 15 ग्रॅम प्रति पंप. आणि हे जर तुम्ही घेत असाल निश्चित स्वरूपात तुमच्या सोयाबीन पिकामधील जी तण आहेत तर ही 100% नष्ट होणार आहेत आणि एकंदरीतच तुमच्या सोयाबीन पिकामधील ही तण आहे तर ही मुक्त राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सोयाबीन पिकामधील तणांवर बंदोबस्त मिळवायचा आहे, केना, गाजर गवत, त्याचबरोबर लांब पानाचं गवत असेल, दुधी असेल, यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवणार. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, येणाऱ्या काही दिवसांमध्ये या तणांवर बंदोबस्त मिळाल्यानंतर ही तणनाशक आणून तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट आलाय या व्हिडिओमध्ये कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.